जर कोणाला Rheumatoid Arthritis, आमवाताचे त्रास असेल तर त्या व्यक्तींनी Non-Veg जेवण सोडलं पाहिजे का? नमस्कार, मी dr sushant shinde आणि Rheumatology India ह्या विषयावर, ह्या चॅनलवर आपण बात करतोय वेगवेगळ्या टॉपिक्सवर जे रुमॅटॉलॉजीशी रिलेटेड आहेत आणि ज्याच्याबद्दल बरंच समाजात गैरसमज आहेत. आणि त्यातला हा एक टॉपिक नक्कीच आहे की Non-Veg जेवण सोडलं पाहिजे की नाही. आता बघा, पहिली गोष्ट, Rheumatoid Arthritis किंवा आमवात हा काही केल्याने, तुम्ही काही केल्यामुळे झालेला आजार नव्हे. हा आजार कुणाला कधी होईल हे अजून तरी सायन्स सांगू शकलेला नाही. पण हा आजार कशामुळे होतोय, काय करतोय हा आजार, हे आम्हाला माहिती आहे. ह्या आजारामध्ये शरीरामध्ये ऑटो इम्युन प्रोसेस चालू आहे. म्हणजे शरीरामध्ये जी स्वतःची प्रतिकारशक्ती आहे तीच स्वतःला नुकसान करते आणि त्यामुळे सांध्यांमध्ये जखम होते, ज्याला आम्ही इन्फ्लमेशन म्हणतो. ही जखम झाल्यामुळे तो सांधा सुजतो, दुखतो, सकाळी उठल्यावर कडक होतो आणि ह्या पेशंटना वारंवार वेगवेगळ्या सांध्यांमध्ये दुखत राहतं. Rheumatoid Arthritisचा डायग्नोसिस करण्यासाठी आपले डॉक्टर्स काही ब्लड टेस्ट करतात आणि तुम्हाला एक्झामिन करून सांगू शकतात की रुमॅटॉइड आहे की नाही. आणि हे काम आहे रुमॅटॉलॉजी ह्या स्पेशालिटीचं. त्यामुळे जर आपल्याला याची लक्षणं आहेत तर तुम्ही रुमॅटॉलॉजिस्टला भेटलं पाहिजे. परंतु बरेचदा हा भ्रम राहतो की हा आजार काही खाल्ल्याने झालेला आहे. काही लोकांना वाटतं आंबट खाल्ल्याने झालेला आहे आणि त्यामुळे ते आंबट खाणं सोडतात. आता आंबट खाणं सोडणं ह्यामध्ये बरेचदा काही हेल्थ हार्म तर नाही. म्हणजे जर आपण एखाद्या वेळेला एखादा आंबट पदार्थ नाही खाल्ला तर त्याच्याने तुम्हाला काही नुकसान नाही. मी नाही सांगणार की तुम्ही आंबट सोडा, कारण की सायन्समध्ये याचा काही पुरावाच नाही, काही प्रूफच नाही, काही एव्हिडन्सच नाही की तुम्ही आंबट खाल्ल्याने हा आजार झालाय. परंतु प्रॉब्लेम येतो तेव्हा जेव्हा असेच मिथ्स, असे गैरसमज समाजात पसरते की Non-Veg खाल्ल्याने हा आजार झालेला आहे. आता जे व्यक्ती लहानपणापासून Non-Veg जेवण जेवत आहेत त्यांच्यासाठी तो प्रोटीनचा एक महत्त्वाचा सोर्स आहे. आपल्या शरीराला प्रोटीन, आपल्या शरीराला आयर्न आणि तर vitamins like vitamin B twelve, calcium आणि ह्या गोष्टी Non-Veg फूडमधनं, अंड्यांमधनं, माशांमधनं आणि मीटमधनं भेटत असतात. जर भीतीपोटी Rheumatoid Arthritisच्या पेशंटने हे जेवण सोडलं तर त्याच्यात त्याला फायदा काहीच नाही, परंतु नुकसान नक्की आहे की तुमचा प्रोटीन इंटेक ड्रॉप झालाय. आणि आम्ही बरेचदा बघतो पेशंट वर्षानुवर्ष ह्या आशेमध्ये की आपलं सांधेदुखी थांबणार आहे, जेवण सोडून येतात. वाईट तर ह्याचं वाटतं की बरेचदा फॅमिली मेंबर्स त्या पेशंटलाच नावं ठेवत असतात की तू खाल्लंस म्हणून असं झालं, आणि हे अक्षरशः खोटं आहे. त्यामुळे मी क्लिअर शब्दात म्हणतोय, जर Rheumatoid Arthritis हा आपला डायग्नोसिस आहे तर त्याचा Non-Veg जेवणाशी संबंध नाही. अच्छा, मग Non-Vegचा कुठल्याच वाताशी संबंध नाही का? नाही, असं नाही. वाताचा एक प्रकार आहे ज्याला गाऊट म्हटलं जातं. ह्याच्याबद्दल काही अजून व्हिडिओज तुम्ही ह्या चॅनलवर बघू शकाल. पण गाऊट हा युजली पुरुषांमध्ये बघितला जातो किंवा मेनोपॉज नंतर, पाळी बंद झाल्यानंतर महिलांमध्ये लेट एजमध्ये बघितला जातो. आणि ह्यामध्ये अटॅक्स येतात ज्याच्यात पायाचा एखादा सांधा अचानक सुजतो, लाल होतो. या पेशंट्सना शरीरामध्ये युरिक ॲसिड फार प्रमाणात वाढलेलंही भेटतं. आणि अशा वेळेला आम्ही सांगतो प्युरिन रिच प्रोटीन्स, ज्यात Non-Veg खास करून मीट म्हणजे मटण आलं किंवा जे अदर प्युरिन रिच प्रोडक्ट्स आहेत, हे खाणं कमी घ्यायला पाहिजे.
कंप्लीट बंद झालं पाहिजे? प्रॉबेबली not, पण कमी नक्कीच झालं पाहिजे. आणि ऑफकोर्स अल्कोहोल आणि इतर पदार्थ बंद झाले पाहिजेत. पण हे सगळे प्रिकॉशन्स गाऊट किंवा युरिक ॲसिड वाढल्यामुळे झालेल्या सांधेदुखीवर आहेत, रुमॅटॉइड आर्थरायटिसवर नाहीत. त्यामुळे जर आपलं वय वीस तीस वर्षाचं आहे, जर तुम्हाला सांधे दुखत आहेत, मल्टिपल सांधे दुखत आहेत, तुम्हाला सांगितलं गेलं आहे की तुम्हाला आमवाताचा त्रास आहे, जर तुम्हाला Rheumatoid Arthritis हा डायग्नोसिस क्लिअरली माहिती आहे, तर आपल्या डॉक्टरांना विचारा. जर त्यांना सांगायचं असेल, रुमॅटॉलॉजिस्टना विचारा. जर ते म्हणाले की अमुक अमुक पदार्थ खाऊ नका, तुम्हाला बाधणार आहे, तर फॉलो the advice. पण भीतीपोटी कुणीतरी सांगितलं म्हणून आपण ऐकलं आणि आपण औषधं खाण्यासोबत चिकन, मटन, मासे, अंडी खाणं सोडून दिलं, तर त्यात फक्त तुमचा प्रोटीनचा कमतरता येऊ शकते, फायदा काहीच होणार नाही. I hope ह्यामुळे तुमच्या मनात असलेली काही भीती जर ह्याच्याबद्दल असेल तर ती कमी होईल. हा मेसेज तुमच्या परिवार, मित्रजणांमध्ये सुद्धा सांगा, कारण की हा खूप common problem as a rheumatologist आम्ही बघतो की पेशंट्स जेवण सोडून आमच्याकडे पोचतात. I hope this helps. नमस्कार, जय हिंद.